पंचायत समितीच्या निवडणुकीच्या रिंगणात तुम्ही उतरलाय, तर काय सांगाल, आपलं परिचय सांगा.
अ, मी रुपाली महादेव आडसूळ, I Congress panchayat समितीची अधिकृत उमेदवारी मला मिळालेली आहे आणि ही उमेदवारी जी मिळाली मला ती मला जनतेतून मिळालेली आहे.
यामध्ये अ, आपला विकास कामाचा काय अजेंडा?
जे नागरिकांच्या अ, दैनंदिन अ, अ, गरजा आहेत अ, किंवा त्यांना जे काही अ, अडचणी आलेल्या आहेत, रस्ते, लाईट, पाणी, आरोग्य, त्याची कामं मी पूर्ण करून त्यांना देईन.
यामध्ये काँग्रेसच्या ज्या खासदार आहेत प्रणिती शिंदे, त्यांनी या भागामध्ये आपला काही विकास निधी दिलाय का, काय सांगता येईल तुम्हाला?
त्यांनी मोहोळ तालुक्यात पेनूर गटासाठी एक कोटी निधी मंजूर केलेला होता आणि अ, त्याची कामे त्यांनी पूर्ण केलेली आहेत. ज्यावेळेस अतिवृष्टी झाली होती त्यावेळेस अ, पेनूर पाटकुलगाव मोहोळ तालुक्यातलं वगळण्यात आलं होतं. अतिवृष्टी झालेली नाही आणि अ, पलीकडचा तुम्ही भाग घ्या, तर ज्यावेळेस आपल्या लाडक्या ताई खासदार म्हणाल्या की नाही, सरसकट आपण पूर्ण तालुका घ्यायचा, तर ते ताईंमुळेच घडलेलं आहे आणि चारच दिवसात सगळ्यांना पूरग्रस्त जेवढे लोक होते त्यांना सगळ्यांना चारच दिवसात त्यांच्या अकाउंटला पैसे आले.
ताईंचं काम ही या भागामध्ये चांगलं आहे. निश्चितच या मतदारांना तुम्ही काय आवाहन कराल?
अ, जास्तीत जास्त लोकांनी त्याच्या अ, पंजाचं बटन दाबून अ, मला बहुमताने विजयी करावे.
आमच्या असंख्य ग्राहकांना खुश खबर, खुश खबर, खुश खबर! मोहोळ शहरामध्ये नव्याने सुरू झालेल्या माय मोबाईल मल्टीब्रँड शोरूममध्ये आजच मोबाईल खरेदी करा. आमच्याकडे Samsung, Oppo, OnePlus, iPhone, Realme, Vivo, Motorola इत्यादी मल्टीब्रँड मोबाईल उपलब्ध. त्याचबरोबर mobile accessories, charger, sound bar, power bank, car charger उपलब्ध आहे. माय मोबाईल मल्टीब्रँड शोरूममध्येच खरेदी करा आणि आपला आनंद द्विगुणित करा. आमचा पत्ता: my mobile multibrand showroom, proprietor Shri Nandkumar Gawali, Kurul road, M S C B समोर, मोहोळ. संपर्कासाठी मोबाईल नंबर नव्याण्णव एकवीस अठ्ठावन्न सत्याहत्तर नव्याण्णव, त्याचबरोबर सत्त्याण्णव तीस एकोणऐंशी तेवीस चौऱ्याऐंशी.